नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलचा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जे काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हां, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल दिलेले आहे, लिंक दिलेली आहे फ्री व्हॉट्सअप ग्रुपची, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तसेच जर तुम्हाला आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये जर जॉईन व्हायचं असेल, स्टार्टपासून एंडपर्यंत जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ती सर्व आमच्याकडून करून घ्यायची सुद्धा आहे. फॉर्म भरण्यापासून तुमचं ॲडमिशन होण्यापर्यंत ते सुद्धा आम्ही ऑफलाईन पद्धतीने तुमची काउन्सिलिंगसुद्धा आमच्याकडे घेऊन तुम्ही ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशनसुद्धा करून जॉईन करू शकता. सर्व डिटेल्स दिलेले आहे, कॉन्टॅक्टसुद्धा दिलेले, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. महत्त्वाचा मुद्दा आपला असा बघूया की बाहेर राज्यामध्ये MBBS, BMS, BHMS या विद्यार्थ्यांना जर बाहेर राज्यामध्ये जर शिक्षणासाठी जायचं असेल, राऊंड थ्रू असेल किंवा डायरेक्ट ॲडमिशन घ्यायचं असेल, काही जरी करायचं असेल तर असं कोणता डॉक्युमेंट आहे जे की तुम्हाला काढावं लागेल. बघा, मायग्रेशन सर्टिफिकेट जे आहे हे तुम्हाला अदर स्टेटमध्ये जर जायचं असेल आपलं स्टेट सोडून तर 100% तुम्हाला इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आहे, याच्याशिवाय ॲडमिशन होत नाही. मायग्रेशन सर्टिफिकेट जे आहे ते तुम्हाला लागेलच. आणि हे कुठं मिळतंय, जर हे तुमच्या बोर्डाकडून, हे बघा, आधी मॅक्झिमम ट्वेल्थची जेव्हा मार्कशीट मिळते ना तुम्हाला, तेव्हा तुम्हाला मायग्रेशन हे द्यायला पाहिजे बोर्डाने. जरी दिले नाही तरी सुद्धा तुम्ही एक ॲप्लिकेशन वगैरे देऊन बोर्डाकडून हे जे सर्टिफिकेट आहे, बाहेर राज्यामध्ये जाण्याची जर तयारी असेल हे सर्टिफिकेट काढून ठेवा, जेणेकरून तुमची वेळेवर धावपळ होणार नाही आणि तुमच्या ॲडमिशनला काही प्रॉब्लेम येणार नाही. हा जे सर्टिफिकेट आहे हे फार महत्त्वाचं आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तुमच्या गरजू मित्रांना नक्की शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज इथं थांबू, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.